इतना सब लगेगा अपने को?
नहीं ये बाबा, थोड़ा बहुत लगता है.
अच्छा लगता है, पण किस किस को पसंद नहीं आता है पागल लोगों को.
ये ना.
हाँ, सेवई से चिढ़ते हैं बहुत.
ज्यादा नहीं डालने का ना, मुंह में आने तक से.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर आज मी बनवते आहे स्पेशल शिरखुर्मा, कारण मला खूप टायमापासून प्यायचं होतं. एक माझ्या घराच्या बाजूला राहते माझी फ्रेंड, तिने खूप म्हणजे खूप छान असं बनवते, इतका छान फ्लेवर येतो त्याचा, खूप म्हणजे खूप मस्त. तर मला सेम टेस्ट पाहिजे म्हणून मी माझ्या घरात बनवते आता आणि मला खूप आवडलं होतं. रमजानीच्या दिवशी पण दिलं होतं, तेव्हा लकीली आम्ही इथं आलतो तर तेव्हा पण आम्हाला प्यायला मिळालं आणि परवा बकरी ईद होती तेव्हा पण बनवलं होतं. तर खूप मस्त असं बनलेलं होतं. तर त्यांनी जे जे सामान सांगितले सगळं घेऊन आलेलं आहे आम्ही आणि बनवतीये. तुम्ही पण सगळेजण या प्यायला, तुम्हाला पण इन्व्हिटेशन देते मी. खूप म्हणजे खूप मस्त बनवते तिने. तर चला तुम्हाला दाखवते काय काय टाकते आणि काय काय घालून बनवते ते. तर बहीण पण आली आहे, बहिणीला पण प्यायला होईल शिरखुर्मा, म्हणून त्या हिशोबाने मी बनवते आहे. त्याला पण आवडतं आहे शिरखुर्मा.
उधर बाहर दूध रख के ठंडा हो.
बहुत लंबा प्रोसीजर है इसका.
बहुत है.
तो घी का स्मेल मस्त आ रहा है.
फास्ट गैस में कभी नहीं बनाने का कभी इसको. पूरा जल जाती हो. हाँ, चालू करें.
हाँ.
चालू करें दो.
स्मेल तो मस्त आ रहा है.
अब तो वायरल.
हाँ.
वायरल. इससे बड़े बड़े भगोना में उठा के डालती हूँ, पकड़ो गैस.
स्टॉप कर जरा.
हाँ, कलर तो मस्त दिख रहा.
ये.
फायनली, क्या बोलतात इसको? शिरकुर्मा. हां, तर फायनली आमचं शिरकुर्मा रेडी झालेला आहे. इथे लागायला लागलं आहे, हे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा कलर आलेला आहे. टेस्ट करून मी तुम्हाला सांगते, तुम्ही लोक पण या टेस्ट करायला. तर ही माझी फ्रेंड, ह्याचं नाव आहे तानिया, ह्यांनी बनवलेलं आहे. ह्याची रेसिपी आहे. मी सगळं काही ब्लॉगमध्ये सांगते, काय काय टाकलं आहे, किती प्रमाणात टाकलं आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही बनवले तर तुमचं हे शिरकुर्मा एकदम व्यवस्थित बनेल, बिघडणार नाही, कारण मेजरमेंट व्यवस्थित असेल तर कोणती पण गोष्ट खूप छान बनते. तर शिरकुर्मा फायनली बनलेला आहे, एकदम व्यवस्थित सगळं काही टाकून खूप मस्त असा. तर मी तुम्हाला आत्ता तर गरम आहे खूप, तर आता ठेवलेलं आहे, त्याला साईडला ठेवलं आहे, कारण गॅसजवळ नाही ठेवलं आहे त्याला काढून. त्याच्यात असे तसे चमचे नाही पडायला पाहिजे चुकून जेवणाचे, म्हणून एका साईडला ठेवलेलं आहे इकडं. खूप छान असं बनवते तिने. मला दोन वेळा तिने बनवली होती तर खूप आवडलं होतं. तर मी तेव्हाच डिसाईड केलं होतं की मी हिच्याकडनं एकदा बनवून घेईन म्हणून. तर गरमी पण इतकी होत होती त्याला, तरी तेवढ्या गरमीत थांबून ती बनवलेली आहे. खूप मस्त असा कलर आलेला आहे. केसर आणायचा राहिला होता माझ्याकडनं, कारण केसर मला मिळालता नाही इकडे कुठे पण, सगळ्याकडे मोठी डबी होती, मला तेवढा यूज नाही होत, पण ह्याच्यामध्ये टाकायला पाहिजे होतं, तर थोडंसं केसर पाहिजे होतं. तर मग ती तिच्याजवळ केसर होतं, ते पण तिने टाकून दिलं त्याच्यामध्ये. छान असं बनवलं. तर आज संध्याकाळी जाऊबाईच्या घरी जायचं आहे आम्हाला, तर थोडंसं जाऊबाईसाठी पण घेऊन जाते. जाऊबाईला पण बरं नाही आहे, तर त्यांना पण थोडंसं बरं वाटेल गरम गरम पिल्यानंतर. तर त्यांच्यासाठी पण थोडं घेऊन जाते. बहिणीला पण बरं नाही वाटत आहे आता. ते तुपामध्ये बनवत होते, तुपाचं स्मेल चालत नाही माझ्या बहिणीला, तूप आवडत नाही माझ्या बहिणीला, म्हणून ती तुपामध्ये बनवत होतो, तुपाचं स्मेल येते म्हणून ती जाऊन बाहेर जिन्यावर बसलेली आहे. इथून उठून जाऊन तिकडे बसलेले आहे. तिला पण थोडंसं बरं नाही वाटत आहे, विकनेस आल्यासारखं झालेलं आहे. तर बसलेले आहे थोड्या वेळ, थोड्या वेळानंतर त्याला व्यवस्थित वाटेल. तर चला, ब्लॉग इथेच एंड करते. सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि असंच तुम्ही सपोर्ट करा, माझे ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर चला बाय, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. शिरकुर्मा मी टेस्ट केले, खूप मस्त बनलेला आहे. त्याला पण दिले मी आत्ता तानियाला, माझी फ्रेंड, त्यांनी पण घेऊन गेलेलं आहे पिण्यासाठी. आता इथेच राहते ती बाजूलाच. मी आणि माझी बहीण दोघं टेस्ट केलं, मस्त बनलेलं आहे, छान असा टेस्ट आलेला आहे, यम्मी.